तुम्हाला सांगतो, जसं मनोजदादा जरांगे पाटलांनी हा लढा पुकारला आपल्याला आझाद मैदानाला जायचे म्हणून, त्यांनी शासनाला ही वेळोवेळी 4-5 महिन्यापासून कळवलं होतं. ज्यानंतर आम्ही 27 तारखेला इथून निघालो, 28-29ला सकाळी आम्ही तिथं पोहोचलो. 28ला सकाळी तिथं आम्ही पोहोचलो आझाद मैदानावर. आझाद मैदानावर गेल्यानंतर प्रशासनाच्या वतीने कसलीच तिथं सुविधा नव्हती. आज जे माझा भाऊ विजय आणि मी स्वतः आम्ही सोबत होतो, तिथं गेल्यानंतर आम्हाला शासनाच्या वतीने आम्हाला पाणी सुद्धा प्यायला भेटलं नाही, साधं पाणी. मग ते जाऊ द्या, आम्ही इकडनं वर्गणी करून स्वतःच्या स्वखिशामध्ये पैसे घेऊन गेलो होतो. आमच्या सुद्धा पैशांनी आम्हाला तिथं पाण्याची बाटली सुद्धा प्यायला भेटली नाही. एवढं तुम्ही निष्काळजीपणा. आम्हाला जर दिवसभर पाणी जर नाही प्यायला भेटलं, वरून पाऊस, खालून चिखल आणि आमच्या गर्दीमुळे आमची बॉडी डिहायड्रेशन झाली आणि ह्या डिहायड्रेशन झालेल्या बॉडीमुळे आज आमचा भाऊ शहीद झाला. याला सर्वस्वी प्रशासन आणि maharashtraचं मुख्यमंत्री साहेब जबाबदार आहेत. आणि आज आम्ही अहमदपूरमध्ये सर्व समाजाच्या वतीने व सर्व समाज बांधवाच्या वतीने आमच्या जे मागण्या आहेत, आमच्या विजय भाऊला शहीद घोषित करून त्याला शासनाच्या वतीने आर्थिक 10 लाखाची मदत जाहीर करावी तात्काळ चेक स्वरूपात. आणि नंतर या लढ्यामध्ये आमच्या लढ्याला मनोजदादा जरांगे आम्हाला ओबीसी मधून आरक्षण लवकरात लवकर भेटावं यासाठी आम्ही जोपर्यंत ही आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आमच्या शहीद भावाची अंत्यविधी करू देणार नाही.
अक्षरशः साहेब, आम्ही आझाद मैदानावर होतो त्यावेळेची परिस्थिती माझ्या गावातले सगळे हे राहतात. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आम्ही आझाद मैदानावर पोहोचलो त्यावेळेस तिथे कसलीच प्रकारची सुविधा नाही. अहो, एखाद्या मंत्र्याची, साध्या आमदार खासदारची जर सभा होऊन आली, 10 अँब्युलन्स बाहेर थांबते, पाण्याची व्यवस्था असते, रस्ते खड्डे बुजवले जाते, सगळी व्यवस्था यंत्रणा शासनाची तिथं असते. पण हे 2-4 महिन्यापासून तुम्हाला सांगतो, ज्या सरकारला निवेदन देऊन तिथं कसल्याच प्रकारची त्यांनी सुविधा केली नाही. आंदोलनाच्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती, आंदोलन सुद्धा करायला पाहिजे होत्या, रस्ते व्यवस्थित आम्हाला पार्किंगची सुविधा करून द्यायला होती, कसलीच या प्रशासनाने आमची सुविधा केली नाही. तिथं अँब्युलन्स काय उभी केली नव्हती, पाण्याची व्यवस्था केली केली नाही. अहो, अक्षरशः तिथं असलेल्या बाथरूम त्यांनी लॉक केल्या होत्या. बरोबर. आणि एक एक तास आमच्या गावचे सगळे तुम्हाला सांगतो मावळे तिथे होतो, एक एक तास दोन दोन तास बाजूला थांबून आम्ही बाथरूमला गेलो. आमची काय अपेक्षा झाला हाल झाले आम्हाला माहित आहे. अहो, अक्षरशः तिथं सगळं आझाद मैदान चिखलाने माखून गेले होते. तुम्हाला सांगतो, इतकी परिस्थिती या सरकारनं हा कशासाठी अट्टहास केला. आज समजा आरक्षण आमचा एक एक बंधू जर असा शहीद झाला, हे आरक्षण कुणासाठी घ्यावं आम्ही? आम्हाला आरक्षण आमच्यासाठी पाहिजे. आमचे मावळे गेल्याच्या नंतर या आरक्षणाची काही भूल करावं आम्ही?